Hi everyone, good morning. कसे आहात सर्व? मजेत ना? तर मी पण मजेत. आज मी सकाळी सकाळी इथे बाळासाठी सॅरेलॅक बनवायला घेतलं, कारण त्याचं सॅरेलॅक संपलं होतं आणि दोन तीन दिवसापासून त्याला ओट्सची खिचडी देत होती मी. तर म्हटलं आज सॅरेलॅक बनवून घेऊ आणि ती रेसिपी तुमच्यासोबत पण शेअर करू. तसं तर मी याची सेपरेट रेसिपी चॅनलवर टाकलीच आहे. त्या रेसिपीमध्ये मी डिटेल सांगण्याचा प्रयत्न केला आहे, म्हणजे बऱ्यापैकी सांगितलं आहे त्यामध्ये की डाळ्या कशा घ्यायच्या, ते कशा सुकवायच्या, त्यानंतर ते सॅरेलॅक कसं बनवायचं, हे सर्व मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्ही ती व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला पण नक्कीच फायदा होईल त्या व्हिडिओचा. तुमच्या तुमच्या घरात पण लहान बाळ असेल तर तुम्हालासुद्धा आपलं घरगुती सॅरेलॅक कसं बनवायचं हे समजेल. आणि तसं तर मी माझ्या बाळाला कधीच विकतचं सॅरेलॅक खाऊ घातलं नाही, मी त्याला नेहमी घरीच सॅरेलॅक बनवलं आहे. आणि घरचं सॅरेलॅक ते खरंच खूप फायदेशीर असतं. विकतच्या सॅरेलॅकमध्ये बरीच भेसळ असते, ते आपल्याला आपल्या डोळ्याआड असतं, त्याच्यामुळे आपल्या लक्षात येत नाही, पण बरीच भेसळ असते त्या सॅरेलॅकमध्ये. आणि आपण जे घरगुती बनवतो ते अगदी नीटनेटकं आपण सर्व डाळ्या वगैरे निवडून घेतो, काजू बदाम वगैरे, म्हणजे सर्व एकदम परफेक्ट बनवतो. त्यासाठी मी घरीच सॅरेलॅक बनवते त्याचं नेहमी. आणि तुम्हाला पण व्हिडिओ बघायची असेल तर मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सॅरेलॅकची जी सेपरेट व्हिडिओ टाकली आहे त्या व्हिडिओची लिंक देईल. तुम्हाला जर ती व्हिडिओ बघायची असेल तर त्या दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ती व्हिडिओ बघू शकता. ते जे सुकवलेल्या डाळ्या होत्या त्या मी व्यवस्थित भाजून घेतल्या आणि नंतर मिक्सरवरून बारीक दळून घेतलं. त्यानंतर गाळणीने अशा प्रकारे ते पीठ गाळून घ्यायचं, म्हणजे वरती काजू बदाम किंवा डाळी तांदूळ जे काही असं जाडसर असेल ते वरती राहतं आणि गाळणीमधून सर्व पीठ खाली व्यवस्थित गाळलं जातं. त्यानंतर असं पॅकबंद बरणीमध्ये हे पीठ व्यवस्थित भरून घ्यायचं. हे एकदा बनवलेलं सॅरेलॅक महिनाभर सहज टिकतं. तुमच्या पण घरात जर का लहान बाळ असेल तर तुम्हीसुद्धा हे एकदा नक्की ट्राय करा. त्यानंतर आमचे जेवण वगैरे झाले. स्वयंपाकामध्ये आज मला जास्त काही स्वयंपाक तर करायचा नव्हता, मी साधीसुधी खिचडी केली होती, त्यामुळे आमचे जेवणं पण लवकर झाले आणि भांडे खूप साचले होते. जेवणाच्या अगोदर पण माझे भांडे होते आणि जेवणानंतरचे भांडे एकत्र घासून घेऊ म्हटलं सर्व. आणि त्यानंतर मग पिल्लूचं पण जेवण बनवायचं होतं, तर त्याआधी मी इथे सर्व भांडे घासून घेतले आणि लगेचच मी त्याचं जेवण बनवायला घेतलं. त्याला आज मी जेवणामध्ये मूगडाळीची खिचडी, त्यात गाजर आणि बीट टाकून देणार होती, कारण दोन तीन दिवसापासून तो ओट्सची खिचडी खात होता, मी मगाशी पण तुम्हाला बोलली. आणि आता जे सॅरेलॅक बनवलं होतं ते म्हटलं झोपेतून उठला की मग तेव्हा ती पटकन ती पेज बनवून होते, तर तेव्हा ती देऊ. आणि आता त्याला मग खेळतोय तर खिचडी बनवते आणि गरम गरम खिचडी खाऊ घालते. तर त्यासाठी इथे मी एक छोटी वाटी तांदूळ घेतले आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली. ते व्यवस्थित निवडून घ्यायचे. रेसिपी पण तुमच्यासोबत पटकन शेअर करते, तुमचा पण कोणाचं जर लहान बाळ असेल तर तुम्हाला पण त्याचा फायदा होईल. आणि नंतर मग मी कुकरमध्ये एक चमचा तूप टाकते, एक चमच्याला कमी टाकलं थोडं, तर ते तूप चांगलं गरम झाल्यानंतर त्यात थोडीशी मोहरी टाकायची आणि थोडंसं जिरं टाकायचं. त्यानंतर मी चिरून घेतलेलं गाजर आणि बीट टाकून घेतलं. आता कमी गॅसवर हे त्या तुपामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं. आता तुम्हाला इथे जिरं आणि मोहरी जर टाकायचं नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, काही अडचण नाही, टाकलंच पाहिजे असं काही नाही. पण खिचडीला जर जिरा मोहरीची फोडणी दिली तर खिचडीची टेस्ट देखील छान लागते आणि बाळ ते आवडीने खातं. आता इथे मी खिचडीमध्ये मीठ नाही टाकत. मी माझ्या बाळाला आत्तापर्यंत मीठ नाही खाऊ घातलं आहे, त्याचबरोबर मी साखर पण नाही खाऊ घातली. मी त्याचं जे काही जेवण असेल, वरण भात असो किंवा मग मुगाच्या डाळीची खिचडी असो किंवा उपमा असो किंवा मग गोड रवा असो, जे काही असेल ते मी त्याला आजपर्यंत मीठ दिलं नाही किंवा मग साखर पण नाही खाऊ घातली मी त्याला. जर रवा बनवला तर रव्याच्या रव्यामध्ये थोडंसं मी गूळ टाकते, पण मी त्याला साखर नाही खाऊ घातली आणि मीठ पण नाही खाऊ घातलं आहे. एक वर्षापर्यंत तरी मी हे फॉलो करणार आहे. त्याला मी मीठही नाही देणार आणि साखर पण नाही खाऊ घालणार. आता तो अकरा महिन्याचा झालाच आहे, पुढच्या मंथमध्ये तो एक वर्षाचा होतो आहे, तर एक वर्षाच्या पुढे मी थोडं थोडंसं ॲड करेल, थोडं काहीतरी किंचित मीठ वगैरे थोडं थोडं ॲड करेल मी त्याच्या जेवणामध्ये, पण जास्त प्रमाणात नाही. आत्ता तरी मी नाही देत त्याला. तर तुपामध्ये आपण गाजर आणि बीट टाकलं होतं, त्यानंतर तांदूळ टाकायचे. ते तांदूळ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि ते टाकायचे. त्यात थोडीशी हळद टाकायची, किंचित हळद टाकायची आणि त्यानंतर ते परतून घ्यायचं. एक दीड मिनटं असं कमी गॅसवर परतून घ्यायचं. त्यानंतर त्यात पाणी टाकायचं, पाणी थोडंसं जास्त टाकायचं आणि पाच ते सहा शिट्ट्या होईपर्यंत ती खिचडी व्यवस्थित शिजून घ्यायची. आता जर का तुमचं बाळ थोडंसं मोठं असेल, म्हणजे एक वर्षाच्या पुढे असेल, तर तुम्हाला ते मिक्सरमध्ये दळायची काही गरज नाही आहे. पण इथे मी मिक्सरमध्ये त्याची पेस्ट तयार करून घेते आणि नंतर मी ते वेदला खाऊ घातलं. खिचडी खरंच छान झाली होती. तुमचं पण जर बाळ असेल तर एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. वेदला झोपवलं आणि लगेचच मी ड्राय बाल्कनी क्लीन करायला घेतली, कारण ही ड्राय बाल्कनी मला दोन तीन दिवसापासून क्लीन करायची होती, पण बाकीच्या कामांमध्ये हे काम राहूनच जात होतं. रोज मी विचार करायची की नाही, मला ही बाल्कनी क्लीन करायची, कारण खूप धूळ येते इथे, शेती पण जवळच आहे, त्याच्यामुळे खूप धूळ येते. वॉशिंग मशीनचं पण मला कवर धुवायचं होतं आणि वॉशिंग मशीनवर पण खूप धूळ जमली होती. तर म्हटलं आज हे फायनल करून टाकू, कारण आता नवरात्र पण येते, तर थोडीशी आव आवरसावर झालीच पाहिजे. तर मी ते सर्व व्यवस्थित धुवून घेतलं. खिडकी पण मी व्यवस्थित झटकून वगैरे घेतले. इथे वॉशिंग मशीन मी कॉलिननी व्यवस्थित पुसून घेतली, कारण साध्या कापडाने मी पुसून बघितलं पण त्यावरचे डाग काही निघत नव्हते. मग थोडंसं कॉलिन घेतलं आणि कॉलिननी मी हे वॉशिंग मशीन व्यवस्थित पुसून घेतली. आज आम्हाला थोडंसं बाहेर पण जायचं आहे, त्याआधी हे काम करून घेऊ म्हटलं, कारण हे काम खरंच खूप महत्त्वाचं होतं. इथे ना कबुतरं खूप येतात, तर त्यासाठी म्हटलं इथे गॅलरी आपल्याला पॅक करून घ्यायची गरज आहे. तर त्यासाठी आम्ही इथे गॅलरीचं माप वगैरे घेत होतो आणि ड्राय बाल्कनी आणि ही गॅलरी, दोन्ही गॅलरी आम्हाला पॅक करायच्या होत्या, म्हणजे कबुतरांना मध्ये येता येणार नाही. तर त्यासाठी इथे माप वगैरे घ्यायचं चालू होतं. तर माप वगैरे तर घेतलं आहे, ऑनलाईन आम्ही ती जाळी पण ऑर्डर केली आहे. जेव्हा कधी येईल आणि ती जाळी लावेल तेव्हा मी तुमच्यासोबत ते नक्कीच शेअर करेल.
आता आम्हाला झुडिओला पण जायचं होतं. मला काही ड्रेसची शॉपिंग करायची होती. त्याआधी मी तुम्हाला माझे जे काही झाडं आहेत ते दाखवते. तर शिफ्टिंगमध्ये माझे बऱ्यापैकी झाडं खराब झाले. हे बघा, हा गुलाब आहे, या गुलाबाला पण खूप छान फूल येतं. आणि हा कढीपत्ता बघा, कढीपत्ता पण बऱ्यापैकी सुकला आहे. त्यानंतर हे जे ब्रह्मकमळ आहे ना, हे ब्रह्मकमळ त्यांनी काय केलं, एकात एक कुंडी ठेवली तर दुसऱ्या कुंडीमुळे ते ब्रह्मकमळ पण बऱ्यापैकी तुटलं आहे. तर आता मला बरेच झाडं घ्यायचे, छोटे मोठे असे वेगवेगळ्या फुलांचे झाडं घ्यायचे. तर बघेल मी ते झाडं जेव्हा कधी घेईल ते नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. मला ड्रेसची शॉपिंग करायची होती, त्यासाठी आम्ही इथे झुडिओला आलो. तर मी इथे काही कुर्ती वगैरे घेतल्या, छान मिळाल्या मला कुर्ती, रेंजप्रमाणे छान मिळाल्या. आणि त्या कुर्तीत मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करेलच तुमच्यासोबत की मी कोणत्या कुर्ती वगैरे घेतल्या त्या. त्यानंतर मी पिल्लूला पण इथे ड्रेस घेतला आणि छोटी मोठी शॉपिंग केली आम्ही. आणि त्यानंतर आम्ही घरी गेलो. घरी गेल्यानंतर मी व्हिडिओ तर काही शूट केला नाही, त्यामुळे माझा व्हिडिओ मी इथे संपवते. आजचा daily vlog तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.